नमस्कार, मी राहुल कुलकर्णी गेल्या पंचवीस वर्षापासून ज्योतिष आणि आध्यात्मिक क्षेत्रात मार्गदर्शक म्हणून काम करत आहे. आमच्या या Astro Rahul Kulkarni या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण शनीची साडेसाती आणि बारा राशींना मिळणारे संभाव्य फळ याबाबत चर्चा केली होती. आजच्या या भागात आपण काही आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे उपाय चर्चा करणार आहोत. येणाऱ्या एकोणतीस मार्च रोजी शनीचे मीन राशीमध्ये संक्रमण होत आहे. या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व आणि या दिवशी नेमकी काही आध्यात्मिक साधना आणि उपाय करावेत याबद्दल थोडक्यात माहिती सांगत आहे. एकोणतीस मार्च रोजी शनिवार असून या दिवशी शनी अमावस्या पण आहे आणि योगायोगाने शनीचेच उत्तर भाद्रपदा नक्षत्र आहे आणि या दिवशी शनीचे मीन राशीमध्ये संक्रमण होत आहे. या सर्व दृष्टीने पाहता शनी सर्व बाजूनी ॲक्टिवेट होत आहे. शनीचे मीन राशीचे संक्रमण रात्री होत आहे आणि याचा पर्वकाळ सकाळी पावणे सात पासून रात्री साडेबारा पर्यंत आहे. या पर्वकाळातच आपल्याला शनीची उपासना करायची आहे आणि शनीचे उपाय करायचे आहेत. हे उपाय आणि ही साधना कशी करावी याबद्दल अगदी थोडक्यात आपल्याला मार्गदर्शन करत आहे. सर्वप्रथम आपण पहा की शनीचे मीन राशीमधील संक्रमण हे मेष राशीचे साडेसाती सुरू करत आहे आणि कुंभ आणि मीन राशीचे साडेसाती चालू राहणार आहे. याचबरोबरीने सिंह राशीच्या लोकांना शनी अष्टम भावात येत असल्यामुळे या राशीच्या लोकांना सुद्धा साडे शनीच्या पिढीपासून थोडासा त्रास होऊ शकतो. याबद्दलची सविस्तर माहिती मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलीच आहे. आता आपण उपायांकडे वळूया. सर्वप्रथम आपण शनिवारच्या एकोणतीस तारखेच्या शनीच्या मीन राशीच्या संक्रमण काळातील पर्व काळात नेमकी शनी उपासना काय करायची याकडे पाहूया. या दिवशी या पर्व काळात आपण शनीचे पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजन करावे. त्याचसोबत आवरण पूजन अवश्य करावे. आवरण पूजनबद्दल बहुतेक लोकांना माहिती नसेल. आवरण पूजन म्हणजे त्या मुख्य देवतेच्या सोबत चालणाऱ्या अनेक सहाय्यक शक्ती असतात, त्या देखील देवताही असतात. या आवरण पूजनामुळे शनी आणि त्यांच्यासोबत चालणाऱ्या सहाय्यक शक्तींचे पूजन होते आणि त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होते. याचबरोबर आपण शनीचे अष्टोत्तरशत नामावली किंवा सहस्र नामावलीने पूजन करू शकतो आणि शनीच्या विविध स्तोत्रांचा पाठ करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शनी मंत्राचा यथाशक्ती जप करावा. ज्यांना वैदिक मंत्राचा जप करणे शक्य आहे त्यांनी वैदिक मंत्राचा जप करावा. ज्यांना पौराणिक मंत्राचा जप करणे शक्य आहे त्यांनी पौराणिक मंत्राचा जप करावा. आणि ज्यांना बीज मंत्राचा जप करणे शक्य आहे त्यांनी शनीच्या बीज मंत्राचा म्हणजे तांत्रोक्त मंत्राचा यथाशक्ती जप करावा. हे मंत्र आणि हे शनीचे पूजन याबद्दलची सविस्तर माहिती आमच्या फेसबुक पेजवर म्हणजे साधना दर्शन फेसबुक पेजवर उपलब्ध आहे. याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण ते पेज व्हिजिट करू शकता आणि शनीच्या उपासनेबद्दलचे सविस्तर पूजन आणि स्तोत्र यांच्याबद्दलची माहिती मिळवू शकता. शनीच्या मंत्राचा जप आपण रुद्राक्ष माळ किंवा काळी हकीक माळेनं करावा. आपण तेवीस माळ जप करू शकता किंवा कमीत कमी एक माळ तरी जप करावा. शनीचे पूजन करताना, मंत्रसाधना करताना तेलाचा एक दिवा अवश्य लावावा. आता आपण काही उपायांकडे वळूया. या दिवशी आपण शनी मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकता, शनीला तेलाचा अभिषेक करू शकता आणि उडीद आणि मीठ अर्पण करू शकता. उडीद आणि मीठ अर्पण केल्यामुळे आपल्यावर आलेली नकारात्मक ऊर्जा ही उडीद आणि मिठाच्या माध्यमातून दूर होत असते. आणि पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारून एक तेलाचा दिवा अवश्य लावावा. या दिवशी शनी अमावस्या असल्यामुळे पिंपळाच्या झाडाला पाणी घालून तेलाचा दिवा दाखवल्यामुळे आपली शनी पिढीपासून मुक्तता होतेच, या यासोबतच पितरांची कृपासुद्धा प्राप्त होते. आणखीन एक महत्त्वाचा उपाय म्हणजे छायादान. छायादान या उपायांबद्दल कदाचित काही लोकांना माहिती नसेल म्हणून सविस्तर माहिती सांगतो. शनीची जेव्हा आपल्यावर नकारात्मक ऊर्जा येत असते त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर याचा प्रभाव आलेला असतो. छायादानच्या माध्यमातून ही शनीची छाया आपल्यापासून दूर होत असते. यासाठी काय करायचे तर एक पसरट भांडे घ्यायचे आणि तेल घ्यायचे. साधारणपणे अर्धा लिटर किंवा एक लिटर तेल घ्यावे. हे तेल मोहरीचे, तिळाचे किंवा शेंगदाण्याचे तेल असू शकते. हे तेल आणि भांडे घेऊन आपण शनी मंदिरात जावे आणि आपल्या भो एक कॉईन किंवा नाणे घेऊन आपल्या डोक्यावरून तीनदा ओवाळावे आणि हे नाणे तेलात टाकावे आणि त्या तेलामध्ये आपला चेहरा पाहावा. चेहरा पाहिल्यानंतर ते तेल शनीच्या पायावर, मूर्तीवर वाहावे आणि मागे वळून न बघता बाहेर यावे. यासोबत आपण एक नारळ शनी मंदिरात फोडू शकतो, परंतु याचा प्रसाद घेऊ नये किंवा नारळाचे पाणी घेऊ नये आणि ते नारळ तिथे सोडून द्यावे. या उपायाने शनी पिढीपासून आपल्याला नक्की मुक्ती मिळते. छायादानाचा हा विधी आपण एरवी कुठल्याही शनी अमावस्येला किंवा कुठल्याही शनिवारी किंवा कुठल्याही अमावस्येला अवश्य करू शकतो. साधारणपणे वर्षातून एक वेळा किंवा दोन वेळा कमीत कमी हा विधी अवश्य करावा. या उपायांमुळे शनी पिढीपासून बऱ्याच अंशी मुक्ती मिळते आणि पितरांची कृपासुद्धा प्राप्त होते. तसेच अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातून एक नारळ सर्व कोपऱ्यातून फिरवावा. आपले घर असू शकते, आपले ऑफिस असू शकते, आपले शॉप असू शकते किंवा व्यावसायिक जागा असू शकते. यातून एक नारळ सर्व खोल्यांमधून सर्व कोपऱ्यातून फिरवावा आणि घराच्या बाहेर जाऊन फोडावा किंवा एखाद्या मंदिरात हा नारळ फोडावा आणि नारळ किंवा त्याचं पाणी परत न घेता आपण परत घरी यावे आणि पाय धुवूनच घरामध्ये प्रवेश करावा. या उपायांमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जात असते. हा उपाय आपण एरवी कुठल्याही अमावस्येच्या दिवशी अवश्य करू शकतो. शनी हा दान, तप आणि सेवा या तीन माध्यमातून प्रसन्न होत असतो. तप म्हणजे आपले आध्यात्मिक साधना, दान म्हणजे आपण गरजू व्यक्ती, भिकारी असू शकतात, गरजू व्यक्ती असू शकतात, यांना या शनी अमावस्येच्या दिवशी अवश्य यथाशक्ती दान द्यावे. या माध्यमातून शनी आपल्यावर प्रसन्न होत असतात. आणि सेवा म्हणजे आपल्याकडून जी जशी वृद्ध लोकांची सेवा असेल घरातील, किंवा आपल्या गुरूंची सेवा असेल, किंवा एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना सेवा देणे, या माध्यमातून देखील शनीची कृपा आपण अवश्य प्राप्त करू शकतो. तर अशा प्रकारे येणाऱ्या एकोणतीस मार्च रोजी शनी अमावस्येच्या दिवशी शनीचे मेष मीन राशीमध्ये संक्रमण होत असताना पर्व काळामध्ये आपण जर शनीची उपासना केली आणि जे छोटे उपाय सांगितले ते केले आणि यथाशक्ती दान केले तर येणाऱ्या काळात शनी पीडेपासून आपल्याला नक्की मुक्ती मिळू शकते. धन्यवाद.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.